नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीच्या बटाटा काचऱ्या कशा करायच्या ते मी दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी 2 मोठे बटाटे स्वच्छ पाण्यात धुवून घेतले, नंतर सोलून घेतले, नंतर परत स्वच्छ पाण्यात धुवून घेतले आणि नंतर बारीक काप करून घेतले. एक लहान कांदा बारीक चिरून घेतला. 2 चमचे ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलं आहे. 4 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. 5-6 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत. 2 चिमूट हिंग घेतला आहे. पाव चमचा मोहरी घेतली आहे. पाव चमचा मीठ घेतला आहे. 1 चमचा मालवणी मसाला घेतला आहे. पाव चमचा जिरं घेतला आहे आणि फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे. आता मी फोडणीला 2 चमचे तेल घालत आहे. तेल थोडं गरम होऊ देऊया आपण. तर तेल आपलं गरम झालेलं आहे. आता मी फोडणीला मोहरी घालत आहे, जिरं घालत आहे, 2 चिमूट हिंग घालत आहे. बारीक चिरून घेतलेला कांदा घालत आहे. मिश्रण छान एकजीव करून घेत आहे. 4 लसणीच्या पाकळ्या घालत आहे. कढीपत्त्याची पाने घालत आहे. आता मिश्रण छान एकजीव करून घेऊया आपण आणि 1 मिनिटभर थांबूया कांदा मऊसर होईपर्यंत. तर कांदा आपला मऊसर झालेला आहे. आता आपण टोमॅटो बारीक चिरून घेतलेला घालूया. नंतर मीठ घालूया आपण. मिश्रण छान एकजीव करून घेऊया आपण. आता 1 मिनिटभर थांबूया. तर टोमॅटो मऊसर होण्यासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवत आहे 1 मिनिटभर. आता 1 मिनिट नंतर बघू. तर 1 मिनिट झालेला आहे. आता आपण झाकण काढून बघूया. टोमॅटो छान मऊसर झालेला आहे. आता आपण मालवणी मसाला घालूया. मिश्रण छान एकजीव करून घेऊया.
आणि आता मिश्रण छान एकजीव करून घेतलं आहे. आता मी बटाट्याचे बारीक काप घालत आहे. मिश्रण एकजीव करून घेते मी व्यवस्थित. आणि तर मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता मी अर्धा ग्लास असा पाणी घालत आहे. मी मिश्रण छान एकजीव करून घेत आहे मी. आणि तर मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवत आहे आणि दोन ते 5 मिनिट थांबूया. तर 5 मिनिट झालेले आहेत. आता बघूया आपली भाजी शिजली काय ती. हे बघा, आपली बटाटा काचऱ्या छान शिजलेली आहे. आता आपण ओल्या नारळाचं खोबरं असं वरून घालूया आणि मिश्रण छान एकजीव करून घेऊया. आणि आता मी वरून अशी कोथिंबीर बारीक चिरून घालत आहे. माफ करा, मी साहित्य दाखवली नाही कोथिंबीर. आता मी बारीक चिरून घातलेली कोथिंबीर वरून घालत आहे. आता मी गॅस बंद करत आहे. आपला बटाटा काचरा हा पदार्थ झालेला आहे. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये मालवणी लोक बटाटा काचरा करतात. ही बटाटा काचरा भाजी भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.